भारताचा शेजारी देश चीन सध्या एका धरणामुळे चर्चेत आहे. तिबेटमधल्या यारलुंग त्सांगपो नदीवर जगातल्या सगळ्यात मोठ्या जलविद्युत प्रकल्पाच्या बांधकामाला चीनने हिरवा कंदील दाखवला आणि यामुळेच भारताची चिंता वाढली. प्रस्तावित धरणामुळे बीजिंगला अरुणाचल प्रदेशातून भारतात प्रवेश करणाऱ्या आणि आसाम बांगलादेशमध्ये वाहणाऱ्या सीमापार नदीचा प्रवाह नियंत्रित करता येणार आहे किंवा वळवता येणार आहे. यामुळे अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी चीनचं हे नवं धरण भारतासाठी वॉटर बॉम्ब ठरणार असल्याचा इशारा दिला. चीनने 1950 आणि 60च्या दशकात दुष्काळ संपवण्यासाठी बेसुमार धरणांची उभारणी केली. भविष्यात त्याचे काय परिणाम होतील याची पर्वा चीनने कधीच केली नाही. याचा परिणाम म्हणजे पुराच्या पाण्याची पातळी कमी करण्यासाठी चीनने चक्क काही धरणं स्फोटकांनी फोडली. 1954 पासून 2005 पर्यंत जवळ 3886 धरणं फुटली होती. त्यानंतरही भविष्यात चीनमधली काही धरणं फुटू शकतात अशी भीती व्यक्त केली जाते. यामध्ये जगातल्या सर्वात मोठ्या धरणांपैकी एक असलेला थ्री गॉर्जेस डॅमचाही समावेश आहे. Three gorges dam हे चीनमधलं सगळ्यात मोठं धरण आहे, जे की इंजिनिअरिंगचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून ओळखलं जातं. या धरणाचं बांधकाम 1994 मध्ये सुरू झालं आणि 2006 मध्ये हे धरण बांधून पूर्ण झालं. तर 2012 पासून धरण काम करण्यास परिपूर्ण झालं. हे काम जवळपास 20 वर्ष सुरू होतं. हे धरण 2.3 किलोमीटर लांब आहे, तर 85 मीटर उंच आहे. त्याच्या जलाशयाची लांबी 600 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. या धरणात तब्बल 40 घन किलोमीटर पाण्याचा साठा केला जातो. शिवाय या जलसाठ्यातून 22,500 मेगावॅट इतकी वीज निर्मिती केली जाते. त्यामुळे हे जगातलं सर्वात मोठं जलविद्युत केंद्र आहे. पण याचीच डार्क साईड म्हणजे यासाठी मोठी किंमत मोजावी लागली आहे ती इथल्या स्थानिकांना. कारण या धरणाच्या बांधकामाच्या वेळी 1 कोटी 30 लाख लोकांना स्थलांतरित व्हावं लागलं होतं. शिवाय 662 चौरस किलोमीटर परिसरात असलेल्या जीवसंस्थेवर, इथल्या बायोडायव्हर्सिटीवर या धरणाचा परिणाम पाहायला मिळाला. धरणामुळे मोठ्या प्रमाणावर जंगल, शेतजमिनी आणि इथली बायोडायव्हर्सिटी नष्ट झाली होती. धरणामुळे नदीच्या प्रवाहात बदल झाल्याने मासे आणि इतर जलचर प्रजातींवर विपरीत परिणाम झाला. सगळ्यात भीतीदायक म्हणजे या डॅममुळे पृथ्वीचं रोटेशनल डायनॅमिक्स बदलून गेलं. थोडक्यात या धरणामुळे पृथ्वी स्लो फिरते. धरणाच्या जलाशयात सुमारे 42 अब्ज टन पाणी साठवलं जातं. 42 अब्ज टन पाण्याचा साठा पृथ्वीच्या पृष्ठभागावर एका विशिष्ट ठिकाणी जमा झाल्यानं पृथ्वीच्या मास डिस्ट्रीब्युशनमध्ये थोडासा बदल होतो. त्यामुळे पृथ्वीची घूर्णन गती जी आहे, म्हणजे रोटेशनल स्पीड, त्यावर हे धरण सूक्ष्म प्रभाव पाडतं. आता हा प्रभाव इतका सूक्ष्म आहे की तो मायक्रोसेकंदाच्या पातळीवर मोजला जातो. नासाच्या अंदाजानुसार धरणातील पाणी पातळी जेव्हा कमाल उंचीवर पोहोचते तेव्हा धरण पूर्ण क्षमतेने भरतं, तेव्हा 42 बिलियन टन इतका पाणी साठा तो असेल. त्यावेळी पृथ्वीचा फिरण्याचा वेग कमी होतो. पृथ्वीच्या एका दिवसाची लांबी ही 0.06 मायक्रोसेकंदाने वाढू शकते. हा बदल इतका नगण्य आहे की तो मानव अनुभवात किंवा दैनंदिन जीवनात जाणवत नाही. मग तुम्हाला वाटेल मायक्रोसेकंदाने काय एवढा फरक पडणार, तर शास्त्रज्ञांच्या मते मानव निर्मितीच्या संरचनेसाठी हे काही सेकंद देखील महत्त्वाचे ठरू शकतात. थ्री गॉर्जेस धरणामुळे पृथ्वीचा वेग तर मंदावतोच आहे, पण हवामान बदलामुळे देखील ही परिस्थिती निर्माण होतीये.
ग्लोबल वॉर्मिंगमुळे उत्तर आणि दक्षिण ध्रुवावरचा बर्फ आधीच वितळण्याचा वेग वाढलाय. यामुळे समुद्राची पाणी पातळी वाढतीये. वाढलेल्या पाणी पातळीमुळे विषुववृत्तावर पाणी साठत जातं आणि यामुळे पृथ्वीच्या परिभ्रमणाचा वेग मंदावतो. येत्या काही दशकांमध्ये हा वेग अजून मंदावू शकतो, असं जाणकारांचं मत आहे. यामुळेच भौतिकशास्त्रानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनातून हा बदल गंभीर आहे. दुसरी भीती ही आहे की हे धरण फुटण्याची. कारण जर हे धरण फुटलं तर तब्बल 1000 किलोमीटरपर्यंत पूरस्थिती निर्माण होऊ शकते. 5 कोटी लोकांना याचा फटका बसू शकतो, ज्यामुळे चीनमध्ये 24 राज्यांमध्ये गंभीर परिस्थिती निर्माण होऊन लाखो हजारो लोकांचा जीव जाऊ शकतो. आणखीन एक म्हणजे या धरणाच्या बांधकामासाठी इतकं लोखंड वापरले की ज्यामध्ये 60 आयफेल टॉवर तयार होतील. या जडत्वामुळे धरणाच्या कार्यक्षमतेवर परिणाम होऊ शकतो. शिवाय धरणात गाळ साठण्यामुळे भूस्खलन आणि भूकंपाचा धोका वाढला असल्याचंही काही तज्ज्ञांनी दावा केलाय. म्हणून चीनच्या या धरणाला वॉटर बॉम्ब म्हटलं जातंय. या धरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.